सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांच्या संकल्पनेतून पंधरा ते वीस नोव्हेंबर दरम्यान जिल्ह्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये प्लास्टिक आणि ई वेस्ट संकलन स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेत सहाशे दोन शाळांनी सहभाग घेतला आणि एकूण सुमारे सहा हजार किलो प्लास्टिक गोळा करण्यात आलं. या प्लास्टिकमध्ये पिशव्या, बाटल्या, रॅपर्स यांचा समावेश होता. उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये प्लास्टिक बंदी आणि पर्यावरण संवर्धनाविषयी जनजागृती करणं हा होता. पालक आणि ग्रामस्थांकडून या उपक्रमाचं कौतुक करण्यात आलं. तालुकानिहाय सर्वाधिक संकलन मालवण तालुक्यातून तीन हजार अडतीस किलो, देवगडमधून आठशे अठ्ठावीस किलो, वैभववाडीतून सहाशे छत्तीस किलो, कुडाळमधून सहाशे एकाहत्तर किलो, कणकवलीतून दोनशे सदुसष्ट किलो, वैभववाडी आणि सावंतवाडीतून प्रत्येकी एकशे सोळा किलो आणि दोडामार्ग तालुक्यातून एकशे पंच्याऐंशी किलो असं करण्यात आलं. गोळा झालेलं प्लास्टिक पुढील प्रक्रियेसाठी सांगली मिरजेतील शिवप्रतिज्ञा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेकडे सुपूर्द केलं जाणार असून उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शाळांचा सन्मान करण्यात येणार आहे.